नमस्कार, आपल्या सर्वांचे पुणेरी न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण ज्यांचा इंटरव्ह्यू घेतोय त्यांचं पुणे शहरामध्ये रुग्णसेवक या नावाने ते खूप प्रसिद्ध आहेत. त्यांचं अल्पपरिचय तर मी स्वतः देईनच, पण त्यांचा स्वतःचा परिचय हे त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूयात. तर असे उमेशदादा महाडिक आपल्याबरोबर आहेत. तर विनंती करून दादा आपला कृपया परिचय आमच्या प्रेक्षकांना द्यावा.
नमस्कार. मी उमेश दत्तात्रय महाडिक, राहणार नवनाथ नगर, धनकवडी. माझा जन्म धनकवडीतलाच. गेली पंधरा ते सतरा वर्ष झालं मी रुग्णसेवा करतो आहे. रुग्णसेवा करत असताना कोणीही हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये कर्जबाजारी होऊ नये, त्यांना चांगला उपचार मिळावा, कमी खर्चात मिळावा किंवा मोफत मिळावा, ह्याची मी कटाक्षाने काळजी घेत असतो.
दादासाहेब, आपण ते सांगितलं की आपण रुग्णसेवा करता किंवा ज्या जे कोणी लोक तुमच्या संपर्कात येतात त्यांनी कर्जबाजारी होऊ नये व त्यांच्यावरती फायनान्शियल इश्यूजमुळे त्यांच्या जे काही रुग्ण आहेत ते दगावू नये यासाठी तुम्ही प्रयत्न करत असता, तर ह्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली दादा?
रुग्णसेवा करण्याची प्रेरणा मला प्रहार जनशक्ती पक्षामध्ये असताना आमदार बच्चू कडू यांच्याकडून मिळाली. सोबत गौरव जाधव म्हणून माझे जवळचे मित्र आहेत, त्यांच्यामुळे मिळाली. कारण माणसाला खरंच गरज असती ही हॉस्पिटलला असती. रक्ताच्या पिशवीपासून जी गरज असती ती औषधाच्या बिलापर्यंत, आणि तिथं मदतीला कोणीच येत नाही. तिथं मदतीला कोणीच येत नाही कळल्यानंतर तिथंच मदतीला जायचं आणि रोज जायचं. गेले सतरा वर्ष झाले हे रोज चालू आहे.
म्हणजे तुमची जी प्रेरणा आहे ते आमदार माजी मंत्री महाराष्ट्र राज्याचे बच्चूभाऊ कडू यांच्याकडनं तुम्हाला प्रेरणा मिळाली आणि त्यांच्या जनशक्ती पक्षामध्ये तुम्ही काम करत होता.
Yes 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 येस
प्रश्न असा विचार वाटतो की रुग्णसेवा करत असताना, समाजकारण करत असताना तुम्हाला राजकारणात यावंसं का वाटलं किंवा इलेक्शन लढवावीशी का वाटली?
सांगतो ना, कोणीतरी येईल आणि हे बदलल, कोणीतरी येईल आणि माझं कल्याण करल, या तत्वाचं मी नाही.
ज्या संघटनेत, ज्या पक्षामध्ये मी वाढलो तिथं कळलं की कोणीतरी नाही, तूच करायचं. तू केला तर बदल आहे, सुरुवात स्वतःपासून कर. मी धनकवडीत जन्म घेतला तेव्हापासून धनकवडी वाढत गेली, विकास होत गेला, पण तो विकास थोडा तुटपुंजाच आहे. पाणी जेमतेम, रस्ते आहेत तेवढेच आहेत, लोकसंख्या वाढलेली आहे, रस्ते आहे एवढेच आहेत, मोठे करण्याच्या मागं कोणीच लक्ष देत नाही.
तुम्ही तुमच्या मागे एवढा भक्कम आधार असताना बच्चू भाऊकडून म्हणजे कडून सारखे एवढे चांगले म्हणजे पाठिंबा तुमच्या मागे असताना तुम्ही पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सदोतीस मधनं अपक्षच लढण्याचा का निर्णय घेतला तुम्ही?
आज राजकारणाची दयनीय अवस्था पाहता आज सकाळी उठल्यानंतर विचारावं लागतं की नक्की माणूस कुठल्या पक्षामध्ये आहे,
अगदी बरोबर आहे,
हा नक्की आहे तिथंच आहे का? सत्तेच्या लालसापायी माणसं पक्ष बदलतात की इथं जावं इथं जावं म्हणजे आपलं कल्याण होईल. पण माझं असं म्हणणं आहे की पक्ष म्हणून नाही, माणूस म्हणून बघा, तो तुमचं काम करणार आहे का, किती तुमच्या कामाचा आहे तो माणूस, तुमच्या हाकेला तो येणार आहे का? आज नगरसेवक म्हणून जर तुम्ही एखाद्याला निवडून दिला तर तो तुमचा राजा नाही, तुमचा सेवक म्हणून राहिला पाहिजे. तुमच्या एका फोनवरती तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करायला आला पाहिजे. सॉल्व नाही झाला निदान तिथं येऊन उभा राहिला पाहिजे, कारण त्याला तुम्ही मत दिलंय.
बरोबर आहे.
रक्तदान हे श्रेष्ठदान, पण मतदानासारखं पुण्य नाहीये. तुम्ही मतदान जर चांगलं चांगल्या योग्य माणसाला केलं तर समाज नक्की सुधारतो. आणि मला अपेक्षा आहे, नाही विश्वासच आहे, वर्षानुवर्ष धनकवडीकरांच्या मनामध्ये असलेली खतखत बाहेर पडेल आणि नक्कीच ते अपक्ष का होईना माणूस म्हणून यावेळेस मतदान करते.
स्थानिकच्या गुन्हेगारीबद्दल तुम्ही कशा काही उपाययोजना करताल भविष्यामध्ये? कारण की मोठ्या प्रमाणात धनकवडी भागामध्ये गुन्हेगारी वाढत चाललेली आहे आणि तुमचा जो इथला जो वर्ग आहे मोठ्या प्रमाणातला तो पंचवीस ते पस्तीस हा वयोगटातला सॉरी वीस ते पस्तीस ह्या वयोगटातला वर्ग जास्त आहे. तर वाढत चाललेली गुन्हेगारी असेल, व्यसनाधीनता असेल किंवा इतर जे काही या वॉर्डमध्ये चालू आहेत प्रकार, तर त्याला आळा घालण्यासाठी तुम्ही प्रशासनावर कशा प्रकारे कार्यवाही करणार आहात? तुमच्या उपाययोजना काय असतील?
प्रशासनावर प्रशासनावर कारवाई करण्यापेक्षा आपण स्वतः काय करू शकतो मी पहिले हे बघणार. आपण त्यांना सुधरवू शकतो आणि नक्की सुधरू शकतो.
व्यसनाधीन झालेत कारण त्यांच्याकडे कामधंदा नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यांना कामधंदा उपलब्ध करून दिला तर ते व्यसनाधीन व्यसनाच्या पेक्षा बाहेर पडतील, ते कामामध्ये व्यस्त राहतील.
हम्म, हम्म. आणि ऑटोमॅटिक गुन्हेगारी नियंत्रण
गुन्हेगारी, एखाद्याला कामाची ओढ लागली, सगळेच गुन्हे सगळ्या गुन्हेगारीकडे कुणाला जायची इच्छा नसते.
इच्छा नसते.
रिकामा वेळ भेटला, चार टाळकी एकमेकांना भेटली, कुठं व्यसनाकडे वळली की ते व्यसन कुठंतरी गुन्हेगारीकडे वळतं.
हम्म. हम्म, हम्म.
खूप सुशिक्षित, तुम्हाला सांगतो, धनकवडी हा एकमेव असा विभाग आहे, असा वॉर्ड आहे जिथं खूप सुशिक्षित आणि खूप दिग्गज लोक राहतात.
हम्म.
म्हणजे विविध क्षेत्रातले मान्यवर, फार लेखकांपासनं नाट्यकलापर्यंत आणि नॅशनल अवॉर्ड विनिंगपासनं ॲथलेटिक गेमपर्यंत असलेले सगळे असे विविधतेने नटलेला हा प्रभाग आहे, सदतीस नंबर प्रभाग.
ओके.
प्रत्येक खेळामध्ये इथं आहेत माणसं, मुलं आहेत, पण त्यांना खेळायला तसं ग्राउंड नाही. ग्राउंड राहिलंच कुठं? ग्राउंड नावाचे जे प्रकार आहे तो राहिलाच कुठं? राहिलाच नाही. मातीतले खेळच नाहीत. आपल्या प्रभागामध्ये तुम्ही फिरला असाल तर पहा, सगळ्यात मोठी दयनीय अवस्था आहे शौचालयाची.
हो, सार्वजनिक शौचालय अभाव आहे
इथं सार्वजनिक शौचालय बांधूच वाटले नाही कुणाला.
कोणालाच.
जी आहेत ती स्वच्छ करू वाटतच नाहीत कुणाला असं वाटतंय. आहेत की सार्वजनिक शौचालय आहेत, मोडकळीस आलेली सार्वजनिक शौचालय आहेत. तीन सार्वजनिक शौचालय वॉर्डामध्ये आहेत.
मी आता जस्ट येत होतो तुमच्या ऑफिसमध्ये बघितलं तर तुमच्या नावाच्या पुढे लिहिलेले आहे की सत्ता नव्हे सेवा, आश्वासन नव्हे उत्तरदायित्व आणि भाषण नव्हे अंमलबजावणी. ह्या ज्या काही तुम्ही तीन संज्ञा दिलेल्या आहेत तुमच्या कामाच्या संदर्भात, मी म्हणजे तुम्ही डायरेक्ट सत्ताधाऱ्यांना आव्हानच करता एक प्रकारे, कारण की विशेष करून अपक्ष राहण्याची जी काही तुम्ही एक डेअरिंग करताय म्हणजे सोपं नाहीये, खरंच खूप मोठं मन म्हणावं लागेल तुम्हाला किंवा ती हिंमत बांधली तुम्ही.
माझा विरोध कुठल्या नेत्याला किंवा कुठल्या पक्षाला नाही, मला प्रभागाचा विकास करायचा आहे. त्यांनी काय केलंय हे मला काही घेणं देणं नाही, मला काय करायचंय हे महत्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांची उणीधुनी काढण्यात मी जर वेळ घालत बसलो तर मला काम करता येणार नाही.
अगदी बरोबर.
त्यांनी नाही केलं हे का हे सांगण्यापेक्षा मला काय करायचं हे मी ठरवलंय.
तो असा करतोय, त्यांनी नाही केलं, मला नाही काय बोलायचं, मला जे करायचंय ते मी करणार, फक्त आणि फक्त ह्याच जोरावर करणार की बाबा रे मतदार सुज्ञ आहे, जागरूक आहे, भलं चांगलं वाईट त्याला कळतं. आज पैशाच्या जोरावर चाललेलं राजकारण पाहता अपक्ष उभा राहायला कधीही चांगलं.
या सारा निवडणुकीला जा सामोरे जाताना कोणत्या प्रकारची स्ट्रॅटर्जी तुम्ही तयार केली आहे किंवा कशा कशा प्रकारे तुम्ही लोकांसमोर जाऊन त्यांचं मत तुम्हाला कन्वर्ट करणार आहात? उपाययोजना तर तुम्ही करचालच, पण लोकांसमोर जाताना काय म्हणून तुम्ही समोर रिप्रेझेंट होणार आहात की मी या विचारसरणीचा आहे, मला प्रभागात येऊन ही कामं करायची आहेत?
मी सगळ्यात महत्त्वाचं की मी चळवळीतला माणूस आहे, राजकारणातला नाही.
हम्म.
राजकारण आणि चळवळ ह्या दोन विभिन्न गोष्टी आहेत, त्याची सांगड घालण्याचा प्रयत्न चालला आहे माझा. कारण समाजसेवक म्हणून आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळवलेत मी.
हम्म.
मला ज्या क्षेत्राची आवड आहे ते क्षेत्र मी इतरांपेक्षा खूप छान पद्धतीने करतो, ही माझी यू एस बी आहे. आणि सत्ताधारी असो किंवा अपोजिशनमध्ये असो, मला माणसांपर्यंत पोचायचं आहे. मी एक रुग्णसेवक म्हणून काम करत असताना मला एक कळालंय की माणसांपर्यंत पोचलं पाहिजे, त्यांच्या मूलभूत गरजा ज्या आहेत ना त्या जाणल्या पाहिजेत. ते मला कळालं की हॉस्पिटलला गेल्यानंतर राजकारण्यांना जरा जास्त किंमत मिळते. राजकारणी असतात ना, होय.
लोगो असतो त्यांच्या पाठीमागे,
तुमच्यापाशी जर शक्ती असेल, तुमच्यापाशी जर जनसामान्यांची शक्ती असेल तर तुम्ही खूप छान काम करू शकता, हे मला दाखवून द्यायचं.
म्हणजे सत्तेच्या चाव्या किंवा पद हे असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकता.
तुम्हाला पदाशिवाय पदाशिवाय सेवा पण नाही, राजकारण पण नाही.
हम्म.
सतरा वर्ष झालं हे जे काम करतोय ह्याच्या प्रचंड प्रचंड त्या सिस्टीम संघ रोज भांडावं लागतं, रोज. म्हणजे एकच गोष्ट त्यांना रोज सांगावी लागते, नका असं करू, तुमच्याकडे योजना आहेत, तुमच्याकडे सगळी यंत्रणा आहे, नका गोरगरिबांची लूट करू, न न करणारी गोष्ट पण करू नका. ज्या गोष्टीचं ऑपरेशन करण्याची गरज नाही तरीही ऑपरेशन करताय, का करताय?
हम्म.
भाऊ, एक प्रश्न तुम्हाला विचारायला वाटतो की पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य योजनेतून इथं कोणतं हॉस्पिटल आहे का, किंवा प्रथम रुग्णसेवा असं कुठलं आहे का,
एक आहे तांब विशाल तांबे सरांनी आरोग्य सेवेसाठी एक हॉस्पिटल टाकले, तांबे दवाखाना.
प्रथम उपचार केंद्र?
तो आता शरदचंद्र भवन बहुउद्देशीय हॉलमध्ये आहे.
ओके ओके,
पण जसा तो धनकवडीमध्ये चालत होता गावठाणामध्ये, त्या पद्धतीने तिथं माणसं जात नाही आहेत.
बरं, म्हणजे योग्य सेवा मिळत नाही आहे का त्यांना?
दवाखाना आहे पण माणसं नाही जात तिथं.
ओके,
पण जो दवाखाना धनकवडी बसस्टॉप जानुबाई मंदिर इथं होता, तो ज्या पद्धतीने चालत होता त्या पद्धतीने नाही चालत होता. म्हणजे विशाल भाऊंनी खूप छान संकल्पना आणली होती, आरोग्य सेवा तिकडे गेली आहे. फिरता दवाखानाही असू शकतो. आज आजी आजोबा आहेत जे तुमच्यापर्यंत येऊ शकत, दवाखान्यापर्यंत जाऊ शकत नाहीत, तुमचं तिथं का एखादी गाडी घेत जात नाही आहे. मी नक्की त्याची काळजी घेईन. पंधरा दिवसातनं एकदा, महिन्यातनं एकदा
म्हणजे तुमची तुमची संकल्पना फिरता दवाखान्याची आहे.
फिरता दवाखाना असणार म्हणजे असणार.
ओके.
जे सकाळी जॉगिंगला वगैरे येतात ना, अहो माणसं नाही चेक करत बीपी शुगर आपला, आपल्याला मोतीबिंदू टाळतात माणसं, ते थोडंसं ब्लर दिसतं असं म्हणतात फक्त. पंधरा दिवसात किंवा महिन्यात एकदा करायला काय हरकत आहे?
फिरता दवाखाना, बरोबर, अगदी.
फिरता दवाखाना पंधरा दिवसाला फिरू शकतो. तसं तर म्हणजे जिथं जास्त झोपडपट्टीचा एरिया आहे तिथं तर आठवड्याला गाडी असते.
अगदी.
पण सुशिक्षित लोक जिथं आहेत तिथं या गाड्या येत नाहीत. आज खूप गरीब माणसं पण येतो इथं, आहेत आहेत आहेत.
बरोबर आहे, सर्व श्रीमंत नाही आहे.
सर्वांसाठी गव्हर्नमेंट यंत्रणा अख्खी कोविडची चालली. करोनामध्ये ग शासकीय यंत्रणेवरती आपण सगळं देश निर्भर होता. मग आता अचानक का नाही त्या यंत्रणेवरती विश्वास राहिला? परत प्रायव्हेटकडेच का वळायला लागले? शासकीय दवाखाना फिरता हवा, स्टाफ आहे, फिरता दवाखाना हवा, बस.
खूप खूप धन्यवाद भाऊ, आमच्या पुणेरी न्यूजला आपण मुलाखत दिल्याबद्दल. प्रभाग क्रमांक सदोतीस धनकवडी कात्रज डेअरीमधनं आपण शंभर टक्के विजयी व्हाल अशी इच्छा व्यक्त करतो. तुमच्या पाठीमागं पक्ष का नसताना पण जनतेची तुम्ही जी सतरा वर्षापासून सेवा केलेली आहे ते शंभर टक्के तुमच्या मतरूपी आशीर्वादाने पडतील ही इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.